सर्व मतदारांना धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. ठाण्यामध्ये आत्ताच माहिती आली मला की एकाहत्तर जागा शिवसेना जिंकली आहे आणि आता चारच्या चारची मतमोजणी आहे, म्हणजे पंच्याहत्तर जागा शिवसेनेच्या एकट्याच्या होतील आणि शिवसेना भाजपा युती इथे आपली आहे. आणि गेल्या वेळेस सदुसष्ट जागा होत्या, म्हणजे इथे क्लिअर मेजॉरिटी शिवसेनेला ठाणेकरांनी स्पष्ट बहुमत दिलंय. त्याबद्दल मी ठाणेकरांचं मनापासून अभिनंदन करतो, ठाणेकरांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे एकंदरीत मुंबईकरांनाही मी मनापासून धन्यवाद देतो की मुंबईमध्ये देखील महायुतीला, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला जे मॅजिक फिगर लागते, बहुमत लागतं, ते अगदी बहुमताजवळ आम्ही पोचलो आहे आणि बहुमत मिळेल आणि महायुतीलाच बहुमत मिळेल. राज्यभरामध्ये देखील सर्व महापालिकांमध्ये मेजॉरिटी महापालिकांमध्ये महायुती चे महापौर होतील आणि एकंदरीत राज्यातलं जर समीकरण पाहिलं, वातावरण पाहिलं तर महायुतीच्या बाजूचं वातावरण राहिलेलं आहे. आणि ठाणे तर जिंकलं, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, एम एम आरमध्ये देखील महायुतीला चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. मुंबईत देखील शिवसेनेने चांगली मुसंडी मारलेली आहे, सुरुवात चांगली झालेली आहे मुंबईमध्ये. त्यामुळे मुंबईत देखील भाजपा आणि शिवसेना मिळून महायुतीचाच महापौर होईल. मला वाटतं आमचा अजेंडा जो आहे तो विकासाचा अजेंडा आम्ही राबवला. ही निवडणूक आम्ही विकासाच्या अजेंड्यावर निवडणूक लढवलेली आहे. काही लोकांनी ही निवडणूक भावनेच्या आधारावर निवडणूक लढवली, परंतु तरीसुद्धा या ठिकाणी महायुतीला लोकांनी कौल दिला आहे. साडेतीन वर्षातलं जे काही आमचं मुंबईतलं काम, मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, वर्षभराचा कालावधी आपण पाहिला तर साडेतीन वर्षामध्ये मुंबईकरांसाठी केलेलं काम जे आहे म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते, sewerage treatment plant, Balasaheb Thackeray आपला दवाखाना, रखडवलेली थांबवलेली मेट्रो, स्टे दिलेला कारशेड, असे अनेक प्रकल्प जे थांबवले होते त्याला आम्ही चालना दिली. आणि पंचवीस वर्ष ज्या लोकांनी मुंबई महापालिकेमध्ये सत्ता राबवली त्यांच्या विरोधामध्ये लोकांनी मतदान केलेलं आहे आणि मुंबईकरांनी विकासाला स्वीकारलं आहे. आणि म्हणजे ज्यांनी विकासाला विरोध केला त्याला नाकारले आणि बरेचसे मुद्दे निवडणुकीमध्ये भावनिक देखील झाले, भ्रष्टाचाराचेही गेल्या काही वर्षातले तेही मुद्दे लोकांसमोर आले आणि परफॉर्मन्स बेस या ठिकाणी लोकांनी निकाल दिलेला आहे. आता उबाठाने देखील एकशे साठ जागा लढवून मला वाटतं साठ जागा त्यांच्या आघाडीवर आहेत, परंतु महायुती म्हणून आम्ही सत्तेच्या जवळ पोचलो, सत्तेजवळ पोचलो आणि सत्ता महायुतीला मिळेल हा विश्वास आहे. त्यामुळे विकास हाच ब्रँड या ठिकाणी लोकांनी स्वीकारलेला आहे. डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट हा ब्रँड लोकांनी स्वीकारलेला आहे. आणि आता मी म्हणेन की मुंबईचा विकास ज्या जोरात करायला पाहिजे त्याप्रमाणे हे ट्रिपल इंजिनचं सरकार, केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं एन डी ए सरकार आहे आणि त्याबरोबर राज्यामध्ये आपलं महायुतीचं सरकार आहे आणि आता मुंबई महापालिकेत देखील महा महायुतीचा महापौर होईल. त्यामुळे एकंदरीत जे मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि या राजधानीला मुंबईमध्ये जगभरातले लोक या ठिकाणी येतात आणि मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर झालं पाहिजे अशा प्रकारे नेहमी या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री देखील मोदीजी जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये आले त्या त्यावेळेस त्यांनी मुंबई फिनटेक कॅपिटल झाली पाहिजे, मुंबई या ठिकाणी ग्लोबल नॅशनल हब झाला पाहिजे, ग्लोबल फायनान्शियल हब झाला पाहिजे, मुंबई एक जागतिक दर्जाचं शहर झालं पाहिजे असा वारंवार त्यांनी उल्लेख केला. आणि खऱ्या अर्थाने मुंबई जगाला हेवा वाटेल अशीच झाली पाहिजे आणि त्यासाठी देखील आमचा प्रयत्न आहे. आणि ने या जे काय मोदीजी देखील म्हणायचे की जे काही आपलं फाईव्ह ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा गोल आहे त्याच्यामध्ये मुंबईचं योगदान देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे मुंबई आणि एम एम आरमध्ये देखील तेवढं पोटेन्शियल आहे. त्यामुळे मुंबईचा विकास ज्या पद्धतीने आता आपल्याला करायचा आहे, मुंबई जशी लोकांना हवी आहे, मुंबई खड्डेमुक्त पाहिजे, मुंबई प्रदूषणमुक्त पाहिजे, मुंबई या ठिकाणी ट्रॅफिकमुक्त पाहिजे, मुंबई भ्रष्टाचारमुक्त पाहिजे, ह्या ज्या काय अपेक्षा मुंबईकरांच्या आहेत त्या पूर्ण करण्याचं काम ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे. मुंबईत दो मुंबईमध्ये दोन फेजमध्ये मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी आम्ही मिळून निर्णय घेतला की सगळे मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे करायचे. आता तुम्हाला मी सांगतो, तुम्ही पाहाल मेमध्ये मोठ्या प्रमाणावर तो मेजर पार्ट कंप्लीट होईल. पुढच्या वर्षभरामध्ये कंप्लीट मुंबई खड्डेमुक्त होईल. सिवरेज प्रदूषित जी पाणी आपण असं सोडत होतो खाडी समुद्रामध्ये, ते देखील एस टी पी प्लांट, इतके वर्ष एस टी पी प्लांट नव्हते, ते देखील आम्ही कार्यान्वित करतोय. इकडे वैद्यकीय जो हे आहे, हेल्थ रिलेटेड जे विषय आहेत, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, हॉस्पिटल सुविधा आहेत, त्या अपग्रेड आपण करतोय. एकंदरीत मेट्रो जे आहे हे मेट्रोला देखील चालना दिलेली आहे. ज्या ज्या मेट्रोला स्थगिती दिली होती त्याला आम्ही स्थगिती काढून टाकली. बुलेट ट्रेनला स्थगिती दिली ती काढली, त्याचं काम सुरू झालेलं आहे. मेट्रो थ्री आहे, मेट्रो टू आहे, मेट्रो टू ए आहे, मेट्रो सेवन आहे. हे सगळं नेटवर्क जे आहे आम्ही कंप्लीट करतोय. आणि त्याचबरोबर बी के सी कुर्ला या ठिकाणी देखील अंडरग्राऊंड जे आहे ते जाळं जे आहे ते तयार करतोय. त्यातून देखील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पॉट टॅक्सीचा नवीन प्रयोग आम्ही बी के सी आणि कुर्ल्यामध्ये करतोय. एकंदरीत मुंबईकरांना वर्सोवा भांड बांद्रा वर्सोवाचा ब्रिज होतोय, वर्सोवा टू दहिसर भाईंदरपर्यंत, भाईंदर ते विरार, हे सगळे western express, eastern x express फ्रीवेमधून आम्ही डायरेक्ट बायपास करतोय, इलेव्हेटेड रस्ता करतोय. तो डायरेक्ट ठाणे, साकेत, कोलशेत, गायमुख मार्गे फाउंटन, म्हणजे पूर्णपणे ईस्टर्न एक्सप्रेस आणि वेस्टर्न एक्सप्रेसची वाहतूक कोंडी दूर होईल. रिंग रोड करतोय आम्ही, यामध्ये मुंबई गोरेगाव मुलुंड लिंक रोड आहे. त्याचबरोबर ठाणे आपलं बोरिवली टनेल आहे. हे वाहतूक कोंडी दूर करण्याचा जो काही लोकांचा त्रास आहे त्यातून देखील आम्ही दिलासा देतोय. आणि एकंदरीत लोकांना जे हवंय ते देण्याचा प्रयत्न आम्ही या पुढच्या काळामध्ये करणार आहोत.